गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासून आपण देशातील नव्हे, मुंबईतील नव्हे, आपण पाहतोय की राज्यातील असेल, विविध गणपती मंडळांचा आढावा आपण घेत आहोत. सध्या मी आहे लालबागमधील तेजुकाया मंडळामध्ये आहे. तेजुकाया मंडळामध्ये जर बाप्पाचं जर आपण विशेष रूप पाहिलं तर नेहमी ही मूर्ती जी आपल्याला असते ती या रूपातच पाहायला मिळत असते. या विशिष्ट असं या मंडळीचं आपण पाहतोय, मंडळातील या गणपती बाप्पाचं रूप आहे ते नेहमी अशा स्वरूपाचं असतं. मात्र यंदा हा बाप्पा जो अवतरला आहे तो हत्ती रूपातला हा बाप्पा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. माफ करा, विठ्ठल रूपातला बाप्पा जो आहे तो या ठिकाणी अवतरलेला आहे. आता आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत, या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी. खरं तर तेजुकाया हे नाव जे आहे ते संपूर्ण लालबाग नगरीसह, गणेश नगरीसह मुंबईमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. मूर्ती जी आहे ती सारखीच असते, मात्र विविध रूप मूर्तीमध्ये पाहायला मिळतं. विशिष्ट महत्व काय आहे, काय सांगा?
विशिष्ट महत्त्व म्हणजे आता यंदा आमच्या मंडळाचं 58वं वर्ष आहे आणि जागेअभावी आम्ही मूर्ती छोट्या स्वरूपात बसवली आहे. विठ्ठल अवतारात मूर्तीचं प्रकट केलेली आहे. तर त्या संदर्भात आमचे जे उपक्रम असतात आणि इतर शैक्षणिक कार्यक्रम असतात त्यानुसार दुजोरा मिळण्यासाठी आपण हा गणेशोत्सव हा मोठ्या स्वरूपात आपण साजरी करतो. तर आपलं हे 58 वर्ष आहे, हिरक महोत्सवाकडे आपल्या मंडळाची वाटचाल आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या मंडळाचं प्रामुख्याने जर बघायचं म्हणलं तर आपण मूर्तीचं विसर्जन हे आम्ही सर्व कार्यकर्ते हे खांद्यावर घेऊन आम्ही समुद्रात गणपती बाप्पाचं विसर्जन करतो, जेणेकरून मूर्तीला कोणत्याही प्रकारची आपण इजा पोचवत नाही किंवा मूर्ती ढकलून देण्याचे असे प्रकार होत नाही. तर हे आमच्या मंडळाचं प्रामुख्याने वैशिष्ट्य आहे. अख्खी गिरगाव चौपाटी आणि पूर्ण मुंबापुरी ही आमच्या विसर्जनाची आणि गणेशोत्सवाच्या 11 दिवसाची आतुरतेने वाट बघत असते.
नक्कीच. ज्या प्रकारे आम्ही पाहतो या ठिकाणी तेजुकाया मंडळाला इतिहास लाभलेला आहे, इतिहासात सुद्धा या मंडळाची नोंद झालेली आहे. ज्या प्रकारे आम्ही पाहतो या ठिकाणी विठ्ठल रूपी हा बाप्पा या ठिकाणी अवतरलेला आहे, काय सांगाल या बाप्पाच्या मागे विशेष महत्व काय?
पहिले तर तुमचं महानगर, आपलं महानगर आम्हाला सहकार्य देतं, तुमचे सगळ्यांचे मंडळाकडून अभिनंदन. पूर्व जे आपण ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, तुकाराम यांची जो गाथा आज इतिहास कुठेतरी लोप पावल्याचं दिसतंय, परंतु आम्ही पुन्हा त्याला पुनर्जीवन देतोय, एक उदाहरण देतोय आणि त्यात पर्यावरणासाठी कैवारीचा आमचा जो पर्यावरणाचा राजा म्हणून ओळखला जातो जगामध्ये, त्याला प्रसिद्धी मिळालीच पाहिजे. कारण पुढच्या 20 वर्षामध्ये आपल्याला या इको फ्रेंडली गणपतीला खूप महत्त्व येणार आहे. कारण ज्या पद्धतीने आपण प्लॅस्टर किंवा जे काय शेवटच्या दिवशी पासून एक टीम वर्क किंवा टीम बॉन्डिंग कसं करावं हे आम्ही एक आदर्श मुंबईला आणि जगाला देण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच, पण ज्या प्रकारे आम्ही पाहतोय की काही 2 वर्षांपूर्वी इको फ्रेंडली जे मंडळ असतात की ज्याच्यामध्ये स्पर्धा होताना पाहायला मिळते आहे की 32 फुटी मूर्ती आहे, 45 फुटी मूर्ती आहे, जसं तुम्ही विसर्जनाचा सुद्धा उल्लेख केला, तर काय सांगाल एकंदरीत या सगळ्या?
नाही, मोठ्या जेवढ्या मूर्त्या तेवढ्या संकट जास्त आपल्या मंडळावर येतं, कारण त्या.
आज याच्यामध्ये कागदापासून किंवा लगद्यापासून जर मूर्ती आपण बनवत असो आणि ती जर निसर्गाला अर्पण करत असो तर मला असं वाटतं जे पिकतंय तेच विकतंय, कारण जे आपण पुन्हा देतोय, आपल्याला द्यायची वेळ आहे, तर असं झालं पाहिजे. हा एक आदर्श आपण ठेवतोय. त्यामुळे आमची स्पर्धा ही आमची स्वतःसाठी आमचा एक वेगळा ब्रँड आहे जो इको फ्रेंडली गणपती आहे, पर्यावरणाला पूरक.
या ठिकाणी मी विश्वस्त सुद्धा पाहतोय, अगदी ज्येष्ठ आहेत, म्हणजे पिढी पाहायला मिळते या ठिकाणी. तुम्ही फार जुने आहात, कार्यकर्ते आहात, मंडळाचा इतिहास काय काय सांगाल, कारण फार जवळून तुम्ही मंडळ पाहता.
मंडळाचा इतिहास म्हणजे की लालबागमध्ये गणेश गल्ली हे आमचं घर आहे, ते आमचे भाऊ आहेत. आणि त्यानंतर आमच्या इथे कार्यकर्त्यांनी ठरवलं होतं की आपल्या वसाहतीमध्ये का गणपती होऊ नये, कारण 3500ची वसाहत होती त्या टायमाला. त्यादिवशी जुने सदैव तावडे, आबा तावडे, तुकाराम निगडे ह्या लोकांनी 1967मध्ये स्थापना केली. आणि पहिले आमचे मूर्तिकार मनोहर चव्हाण म्हणून होते. आणि त्यानंतर 3 वर्षांनी राजन झाड यांचे विठ्ठल झाड यांनी या ठिकाणी आपलं गणेशाची मूर्ती स्थापन करण्याचे ठरवलं आणि त्यापासून या उत्सव मंडळाला असं नाव मिळालं. आणि त्यानंतर आम्ही 2019पासून एक ठरवलं होतं की आपण पर्यावरणामध्ये आपण काय करू शकतो, आपण काय आता आम्ही एक खारीचा वाटा म्हणून 2019मध्ये प्रथम आम्ही त्यावेळी 22 फुटाची भव्य दिव्य आम्ही ही मूर्ती बनवली होती. आणि त्यापासून आतापर्यंत आम्ही कागदाच्या लदाची मूर्ती ठेवलेली आहे.
एक जाणून घ्यायला आवडेल की प्रत्येक मंडळाचं विशिष्ट असं नाव असतं, तुमच्या मंडळाला तेजुकाया म्हटलं जातं. तेजुकाया नाव नेमकं कसं पडलं? कारण बरीच नवी पिढी येते इथे, येते गणपती बघतात, कारण लालबाग माहिती आहे मार्केट आहे, गणेश गल्ली माहिती आहे कारण समोर मुंबईचा राजा बसतो. मात्र तेजुकाया नावामध्ये काय लपलंय, कसं आलंय नाव?
तेजगावमध्ये नाव लपलं असं काही त्याचं वैशिष्ट्य नाही आहे, कारण ही पागडी सिस्टीम वसाहतच होती आणि या बिल्डिंगचे मालक तेजुकाया म्हणून ओळखले जातात आणि शेवटी आपण त्यांचंच नाव झालं म्हणून हा Tejukayacha Raja असं बँड असं काय नाही, पण ते पागडी सिस्टीम असल्या कारणामुळे त्या मालकाचं नाव तेजुकाया होतं, म्हणून आता तेजुकायाचं नाव हे आम्हाला त्या त्या ठिकाणी द्यावं लागेल, ते नाव झालेलं आहे, बाकी विशेष काही नाही.
बरं, आता मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो, ज्येष्ठांकडून डायरेक्ट तरुण पिढीकडे येतो, कारण जसं तुम्ही आदर्श घेत घेत पुढे आलेलात, आता गणेशोत्सव तुम्ही साजरा करत आहात, पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगाल, कारण तुमच्यासारखे तरुण मंडळी आता गणेशोत्सव सुद्धा साजरा करतात.
आम्ही प्रथम 2019ला ट्रस्टींनी सांगितल्याप्रमाणे पर्यावरणपूरक म्हणजे आम्ही कागदाची मूर्ती बनवली, ज्याचा आम्हाला वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नोंद झाली आहे की आणि आम्ही 22 ते 25 फुटाची मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवली आणि ती आम्ही निर्विघ्नपणे समुद्रात विसर्जन केली, कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नाही. तर त्यामध्ये आमचं वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव झालं गिनीज बुकामध्ये. तर आम्हाला संदेश पुढच्या तरुण पिढीला आणि इतर मंडळांना हाच द्यायचा आहे की आपल्याला पर्यावरणाचा जो समतोल राखायचा आहे त्यासाठी POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर न करता आपण मातीतून कागद लगद्यातून मूर्ती घडवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, जेणेकरून आपलं पर्यावरण बिघडणार नाही, आपल्या पर्यावरणाचा समतोल राहील आणि जी निसर्गाची जी हानी होते ती हानी होणार नाही इथून पुढे. आणि सर्व मंडळांनी हा गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि आपली संस्कृती परंपरा जपण्यासाठी योग्य रीतीने पार पाडावा.
नक्कीच धन्यवाद. खरं तर प्रत्येक मंडळामध्ये आपण जात असतो, मात्र या मंडळामध्ये आपल्याला ज्येष्ठांपासून ते त्यांच्या मधल्या पिढी आणि नंतर तरुण पिढी अशा तिघांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तेजुकाया नेमकं नाव कसं पडलं ह्याची सुद्धा आपल्याला खासियत काय, त्याच्या मागचा इतिहास काय तो सुद्धा आपल्याला समजलेला आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला मूर्तीकडे दाखवू इच्छितो की ही मूर्ती जी तुम्ही पाहता तेजुकायाची यंदाची आहे, ती विठ्ठल रूपी मूर्ती आहे. विठ्ठल रूपातला हा Tejukayacha Raja या ठिकाणी अवतरलेला आहे. विशेष म्हणजे हा इको फ्रेंडली संपूर्णपणे बाप्पा आहे. कागदी लगदा आणि मातीचा वापर करून या ठिकाणी हा बाप्पा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मूर्तिकार राजन झाड यांच्या हस्तकलेतून हा बाप्पा जो तो या ठिकाणी तयार करून इकडे आपण पाहतोय हा विराजमान झालेला आहे. दरम्यान या तेजुकाया मंडळासह आपण मुंबईतील असे बरेच काही मंडळ आहेत ज्या मंडळांमध्ये आपण जाणार आहोत. त्या मंडळाचा देखावा, त्या मंडळातली मूर्ती या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत. यासाठी तुम्ही पाहत राहा my mahanagar live आणि मानिनी. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.